बिंब मला सोडलं केलं भाऊ.
कलर संपला घरातला. मीच घातलाय.
मला बाबा आवाज देऊ राहिले.
नमस्कार मैत्रिणींनो, आपला शेतमळा या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज सकाळी सकाळी परसबागेची सफाई करायला लागले होते मी. तर आज गुलाबाचे झाडंही खराब झालेले आहेत. वेली गुलाब खूप दिवसापासून लावलेला होता, पण त्याला आता फुलं येण्याचे बंद झाले. तर म्हटलं चला इथं छान असं एक पानवेल आलेला आहे पानाचा, नागिनीच्या पानाचा, तर त्याला जागा करायची होती, त्यामुळं हे गुलाबाचे झाडं कापून टाकले. तर तर मैत्रिणींनो, काल झाली होळी आणि आज आहे धुलीवंदन. तर मुलांनी सकाळपासूनच आज धुलीवंदनाचा कार्यक्रम सुरू केला होता. तर ऋग्वेद ऋषांचा मित्रही सकाळी आला होता धुलीवंदन खेळायला. तर मुलं खूप छान असं धुलीवंदन खेळली. आणि आता संध्याकाळी श्याम त्याचे मेवणे ते पण आता धुलीवंदन खेळणार आहेत. तर आज तुम्हाला दाखवते आपल्या शेतमाळ्यातलं धुलीवंदन. तर मैत्रिणींनो, हे पारंपरिक जे सण असतात पहिल्यापासून चालत आलेले, तर आपल्याला आनंद देत असतात आणि आपण सर्वांनी हे साजरे पण केले पाहिजे, त्या त्या वेळेला आनंद पण घेतला पाहिजे. तर खेडेगावामध्ये असूनही आम्ही खूप ह्या सणासुदीचा आनंद घेतो. तर या परसबागेमधले वांगे आणि हे गुलाब हे सर्व आता मला छाटायचं आहे, कारण त्याच्यावर ना रोग पडलेला आहे.
उद्या आता सगळ्या बागेचं आहे ना स्वच्छता करायला, उद्या सुट्टी.
आणि जेव्हा आपण उन्हाळ्यामध्ये झाडाची छाटणी करतो ना, तर त्यावेळी ना खूप छान अशी पालवी फुटून आणि नवीन अशी असं फळ पण लागतं. तर आज मी हेच हातात घेतलेलं होतं, तर म्हटलं चला सकाळी सकाळी परसबागेचं काम उरकून घ्यावा. तर हे का कापत पण नव्हतं, गुलाबाला खूप असे काटे आहेत, तर हे वेक्सा पाननीच मी ते गुलाबाचे झाडं कापून टाकले.
एवढे वान वांगे निघाले. आज आज आता आहे ना आपण छाटणी करू याची वांग्याची, म्हणजे याला आहे ना भरपूर वांगे.
काय मोठं
संदीप दादाला देते आज आता वानोळ्याला वांगे. हे बघ इथं सगळे तोडायचे मग आहे ना
लहानपण.
छाटणी करायची त्याची, लय छोटे छोटे नाही. छान असं पानाचं वेल आलेलं आहे नागवेली, तर त्याच्यामुळं मी इथलं आहे ना गुलाब काढून टाकलाय, त्याला खूप रोग पडला होता त्याच्यामुळं. किती सुंदर अशी नागवेली आली इथं आता. तर तिला इथं काठी राहून आधार दिलाय थोडासा.
आपल्या परसबागेमध्ये पुन्हा छान असे वांगे निघालेले आहेत. तर काही संदीप दादाला त्यांना दिले, आता हे राजवीरला देणार आहे वानोळ्याला. आणि इथं ना छोटे छोटे कोवळे वांगे निघालेले आहेत. तर आज आहे ना वांग्याच्या झाडाची छाटणी केली, कारण उन्हाळ्यामध्ये छाटणी केली ना तर पुन्हा फळ झाडाला फळं येतात. तर हे ना आता आपण आहे ना खारं वांगं करणार आहोत, कारण हे वांगे आहे ना एकदम कोवळे आहेत आणि मिक्स वांगे आहेत, गावरान वांगे आणि बीटी वांगे मिक्स आहेत. तर याचे आहे ना मी आज मस्त असं खारं वांगं करणार आहे या वांग्याचं. खायचं ना खारं वांगं? हम्म. तर आज धुलीवंदनची सुट्टी असल्यामुळं दुपारी मुलांचा चालला होता इथं अभ्यास, तर चित्रकला चालू होती ऋग्वेद ऋषांची दोघांचीही. तर बड्डे गिफ्ट भेटलेले आहेत रंगपेटी, आणि ऋषांगलाही भे मिळालेला आहे मागच्या वर्षी रंगपेटी. तर दोघांनीही छान असा उपयोग केलेला आहे त्याचा आणि दोघंही खूप सुंदर असे चित्र काढतात.
पिलो, जसं त्यांनीच अभ्यास करायचा असतो.
आणि मेथीची भाजी आहे, तर इथं आता ज्योती आणि मी इथं निसत आहे मेथीची भाजी. तर बाजार झालाय आणि इथं कांद्याच्या पातीसाठी कोवळे कोवळे कांदे पण आणलेले आहेत, तर याची पात आपण करू. गाजरं पहा केवढं. आणि आज आहे ना आपल्या परसबागेत आहे ना छाटणी केलेली आहे वांग्याची, आणि कोवळे कोवळे वांगे आहे ना तर याची आपण आता करणार आहोत खारं वांग. तर चला आता खारं वांग मस्त असं करू, बघू कसं लागतंय ते. तुकडे करते फक्त मीठ मीठ आणि तेल आणि जिरे, जिऱ्याची फोडणी देऊन आणि लसूण ठेचून टाकायचं, लसूण ठेचून टाकायचं बरं.
सोलावं लागेल.
हां नाही भारी लागत वांग. मैत्रिणींनो आज सकाळी सकाळी ना परसबागेत बरंचसं काम केलंय. गुलाबाचे झाडं होते ते उपटून टाकलेत आणि वांग्याची पण छाटणी केली. ऋग्वेद ऋषांक जेवण करतात, तर तुम्हाला दाखवते आता आपल्या बागेत कशी छाटणी केली मस्त सकाळी सकाळी मी आज. तर हे मोकळं केली कुंडी, कारण तिथं मस्त असा पानवेल आलेला आहे त्याच्यामुळं. आणि वांग्याची पण छाटणी केली. आणि हळदीचे जे झाडं होते ना तर ते काढून टाकले, काही हळद आहे त्याला खाली, तर आपण ही हळद पण काढणार आहोत बरं का. मे महिन्यामध्ये आपण ही हळद काढणार आहोत. तर अजून आता थोडी कोवळी कोवळी आहे ती, त्याच्यामुळे ठेवलंय थोडे दिवस. तर हे ना सब्जाचे रोप आहेत, सब्जा उन्हाळ्यामध्ये ना हे जे बारीक बारीक याला मंजुळ्या येतात ना तुळशीसारख्या, तर तो सब्जा आपण पहा तुम्ही आपण कशामध्ये पण घालतो, ताकामध्ये थंड पद थंड असतो सब्जा. तर हे सब्जाचे झाडं आहे ना असे असतात बरं का.
तर मोठे झाल्यावर याला आहे ना मंजुळा येतात आणि मग सब्जाचं बी येतं. तर उष्णता बाहेर काढण्यासाठी हे खूप औषधी असं आहे. तर मी एक मंजुळा आणली होती, तर ती मंजुळा टाकली तर पूर्ण असे रोपं उगवले उगवले इथं. तर आता हेच रोपं मी वाढवणार आहे, मोठे करणार आहे. आणि आपण ही जास्वंदी लावलेली होती थोडी छोटीशी कांडी, तर याला बघा कळ्या लागल्या छान, खूप मस्त कळ्या लागल्या, गुच्छेची गुच्छे कळ्या आल्या. तर ही गुलाबी कलरची जास्वंदी आहे, फुलं आल्यावर नक्कीच दाखवीन तुम्हाला. थोडंसं चेचून घ्यायचं लसूण आणि त्याची फोडणी द्यायची वांग्याला, खूप भारी लागतं. आपले जे गावरान वांगे असतात ना त्याचेसुद्धा जर कवळे कवळे वांगे आपल्याकडे असले ना तर असं मधून दोन फाका करून आणि त्याला मीठ लावून घ्यायचं आणि अशाच पद्धतीने ते वांगही खारं करायचं, फक्त खारं मीठ लावून. आणि अशा पद्धतीने याला लसणाची आणि जिऱ्याची फोडणी द्यायची, तर खूप सुंदर असं अप्रतिम लागतं, नक्की करून पहा. तर पहा अशा पद्धतीने हे वांग आम्ही केलेलं आहे, एकदम कवळे असे वांगे होते, तर इतकं सुंदर लागलं मस्त. तर हे वांग आहे ना फक्त आपल्याला मिठामध्ये शिजून घ्यायचं आहे, तर यामध्ये पाणी टाकायचं नाही, थोडासा पाण्याचा शिपका देऊन आणि झाकण ठेवायचं आहे. आणि घरच्या डाळीचं वरण, वरण पण छान झालंय. आणि आता ही वांग्याची भाजी कोरडी मिठातली खारं वांग पद्धतीने हे आपलं खारं वांग झालेलं आहे तयार. तर नक्की करून पहा. तर चार वाजता मुलांचं इथं धुरबळ सुरू झालेली होती आणि राजवीर होता, राजवीर इकडं मेहुण्याला आणि पोरांना भिजवत होता, रंग कालवलेला होता भरपूर त्यानं.
तो अजून भिजलाच नाही कुठूनच. दोन मिनिटं बरं लाव. हा अरे चल. ते काय पळून आहे का त्याला? इकडे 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 इकडून ये. इकडून ये.
गाड्या येतात माग, गाड्या.
अरे सगळं सांडण सांडपण ते आपल्याला राजूला भरायला लागलं त्यात त्याच्यात.
विकी बाबा लावलं का नाही कलर? अरे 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 पिचकारी.
विकी बाबा सोडला तुम्ही
अरे
बरं पाणी जातंय.
कुठे गेला तो? यायला त्याला पकडून आणतो मी. आला का? आला अरे आला का नाही? अय, इकडे.
ना असं ही. त्या घाबरतोय आम्ही नाही भिजत, इकडून ये.
पकड ना, एवढं पकड.
इकडून ये तू. आम्ही त्या बसलो ना आता. कुठे ते गेला वाटतं परत पाणी आणायला.
काही नाही होत मला. मला पण काही नाही होत.
आलो आलो. अय, चल करा, कलर खेळायला.
लावण्याला पाणी चाललंय. नाही झालं काही.
मला ते नाही ना.
दोन्ही माझे आहेत, मी अजून एक आणतोय. ते झाडाला येतं नाही.
नाही देत.
अरे माझा ते पिंक कलर लाव बरं. पिंक कलर पटकन.
I I.
अरे हुकला.
राजवीर एकटाच होता इथं कलर खेळायला आणि विकी पण इकडूनच पोरांकडून झाला होता आणि हे चौघ जण होते तरी राजवीर कलर पण आणायचा कालवून आणि यांना चौघांना पण ऐकत नव्हता.
ग, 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 ग. आ, गोडी गोडी झाली कडे होळी आता.
राजवीर, आपण दोघे एकीकडे ये. हे, घरी घरी मला.
चला तर मंडळी, आपल्या शेतमळ्यातली धुरवड अशी झालेली आहे. तर तुमच्या घरची धुरवड कशी झाली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.